आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा हा डॉक्टर आपल्याकडे मऊद मध्ये आयुष्यमान भारत कार्ड बऱ्यापैकी गरिबांची राहिलेली आहेत आयुष्यमान भारत आपल्याला कार्डाची काय का, प्रोसिजर काय दिली आयुष्यमान भारत कार्ड आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उद्या झाला तुमचा फोन आहे महुदर डॉक्टर डाळ्याला नाता कांटेकर तुम्ही फोन कट करा खांडेकर मला फोन लावा तुम्ही आणि त्या डाळ्याला लाईन वर घ्या नाही नाही त्याला घ्या लाईनवर वर काय आहे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या तक्रारी आहेत जसं तुम्ही नाजर्याचं वळण लावून दिलं ना तिथे डॉक्टर स्टाफ दुपारी बंद करायची त्याला थोडंसं एखादा माणूस तिथं दुपारी असला पाहिजे नाही तर डाळ्याला मला फोन करायला सांगा माझा नंबर देता डाय डॉक्टरला फोन करायला सांगा नाही मला करून पुन्हा लाईन वर घ्यायचं हे शिंदे हॅलो का मा शिंदे मी तर गाव भिटी दौऱ्याला दौऱ्यावर आहे नागनखोऱ्यामध्ये मी आलोय नागनखोऱ्यामध्ये इथं काय घरं आहेत आपली काय वसाहत तालमीच्या नागन नागन उजव्या बाजूला काही बेघर वसाहतीत घर आहेत त्यांना पाण्याची सोय नाही लाईन नाही इकडे पाणी पाईप नाही आपल्या डेप्युटीच म्हणणं असं आहे की तिथं काय गटार तुमची राहिलेले त्याशिवाय ती पुन्हा होत नाही काम नाही मग काय अडचण काय त्याची त्या लोकांना पाणी देण्यासाठी काय करणार आहे आपण तुमची गटार होणार कधी किती दिवसात तुम्ही पूर्ण करणार आहात काय दादा बीएनसी च गटार आहे तक्रारी मुळे राहिली ती बाजू कुठली तक्रारी इकडल्या बाजू झाल्या पहिली राहिली पाईपलाईन कुठं कशी पुरायची

किती दिवसात वेळ आणखी आता आपण सांगायला पाहिजे आधी गटरीकड त्यात कसं कुणाकडे दोनुबा पंढरपूर बरं ते धनुबाग फोन लावून रोडचा आणि गटरचं दोन्ही काम आहे ठीक आहे धनुबागला नंबर द्या माहिती वाटला रोड आणि